आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी येत आहे अंधेरीमधून. अंधेरी म्हात्रे मैदानच्या बाजूला ड्रग्ज माफियांचा पाठलाग करत असताना आरोपींनी चार व्यक्तींना गाडीने उडवल्याची बातमी समोर आली आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी येत आहे अंधेरीमधून. अंधेरी म्हात्रे मैदानच्या बाजूला ड्रग्ज माफियांचा पाठलाग करत असताना आरोपींनी चार व्यक्तींना गाडीने उडवल्याची बातमी समोर आली आहे. घटनास्थळी पोलीस अधिकारी दया नाईक तपासणीसाठी आलेले असून संबंधित विभाग तपासणी करत आहे. आरोपींकडे चार ते पाच बॅगा असून त्यात मोठ्या प्रमाणात ड्रग्ज व पैसे असल्याची माहिती समोर येत आहे. या संदर्भात अधिक अपडेट देत राहू. अशाच निर्भीड बातम्यांसाठी पहा जागृत राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.